तर आज आपण आयुर्वेदामध्ये वजन कमी करण्यासाठी जे काही सिंपल असे उपाय सांगितलेले आहेत ते पाहणार आहोत, जे जर तुम्ही ज्यांचं तुम्ही पालन केलं तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. आयुर्वेदामध्ये असे उपाय आहेत ज्यांचं पालन केलं तर तुम्हाला जड व्यायाम किंवा कठीण आहार घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आयुर्वेद हे शतकानुशतकं चालत आलेलं आहे, जे तुम्हाला संतुलित जीवन जगण्याचा सल्ला देते, ज्याच्यामध्ये अगदी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय आहेत, जे जर तुम्ही सुद्धा पालन केले तर तुमचं देखील वजन कमी करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. पूर्वीचे जे लोक आहेत ते कोणत्याही पद्धतीचा क्रॅश डाएट किंवा कोणत्याही पद्धतीचा श्रम असं वेगळा व्यायाम असं करत नव्हते स्वतःचं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी. कारण पूर्वीच्या लोकांचं जीवनशैलीच अशी होती की त्याच्यामध्ये त्यांना भरपूर काम असायचं, भरपूर कष्टाची कामं असायची. तसं आता राहिलेलं नाही. आता बऱ्यापैकी सुविधा वेगवेगळ्या आलेल्या आहेत ज्याच्यामुळे माणसाचा श्रम कमी झालेला आहे. यामुळे तुम्हाला आयुर्वेदामधल्या काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं वजन झटपट कमी झालेलं, झपाट्यास कमी होत आहे हे तुमच्या देखील लक्षात येईल. सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजे भूक लागल्यावरच खा. आयुर्वेदामध्ये पचनाला अग्नी किंवा पाचक अग्नी असं म्हटलं जातं, जे तुमच्या पचन क्रियेमध्ये खूप जास्त महत्त्वाची भूमिका बजावत असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या भुकेपेक्षा जास्त खाता तेव्हा हा अग्नी जो असतो तो मंदावतो, त्याची क्षमता जी आहे ती कमी होते आणि त्याच्यामुळे तुमचं वजन जे आहे ते नियंत्रित राहत नाही, वजन वाढतं. कारण हे जे पाचक अग्नी आहे ते तुमचं वजन नियंत्रित करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी मदत करत असतं. पण तुम्ही जर जास्तीचं खाल्लं तर मग तुम्हाला याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, तुमचं वजन कमी होणार नाही, तुमचं वजन वाढणार आहे आणि तुम्हाला अस्वस्थ देखील वाटतं. जर या अग्नीची क्षमता कमी झाली, जी आग असते तुमच्या शरीरामध्ये ती कमी झाली तर तुमचं पचन चांगलं होत नाही, अस्वस्थ वाटतं आणि सोबतच तुमचं वजन देखील वाढू लागतं. तर यावरती उपाय म्हणजे दोन ते तीन वेळा दिवसभरामध्ये तुम्हाला खायचं आहे. यामुळे तुमच्या पचनशक्तीला पुरेसा वेळ मिळतो खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी. आणि सोबतच तुम्हाला काय करायचंय, जेवढं तुमचं पोट भरण्याला ऐंशी टक्के पोट भरण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढंच तुम्हाला जेवायचं आहे. पूर्ण शंभर टक्के पोट भरायचं नाहीये, जास्तीचं अजिबात खायचं नाहीये. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे दररोज गरम पाणी किंवा कोमट पाणी पिणे.
आयुर्वेद असं सांगतं, जर तुम्ही दररोज कोमट पाणी पिलं तर तुमच्या शरीरातील विषारी घटक जे आहेत ते बाहेर काढण्यास मदत होते. त्याच्यामुळे तुमची पचनक्रिया चांगली सुधारते, पचन चांगलं होतं, ज्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे दिवसभरामध्ये दोन ते तीन लिटर तरी तुम्ही कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही पुदिन्याची पानं घालू शकता आणि अशा पद्धतीचं डिटॉक्स वॉटर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे वॉटर तुम्हाला दिवसभरामध्ये प्यायचंय. दिवसभरात जर तुम्ही दररोज कोमट पाण्याचं सेवन केलं तर तुम्हाला शरीरामध्ये भरपूर असा चांगला फरक झालेला दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही दररोज तुमच्या, आता तर पावसाळा चालू आहे त्यामुळे बऱ्यापैकी बाहेर वातावरण सुद्धा थंड आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गरम पाणी पिलं तर तुमचं हेल्थ सुद्धा ओव्हरऑल चांगली राहील. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे आजार होणार नाहीत आणि कोणत्याही पद्धतीचा संसर्ग जो होत असतो बाहेर तो होणार नाही. सर्दी, खोकला वगैरे अशा गोष्टींपासून तुम्ही दूर राहाल. त्यामुळे गरम पाणी तुम्ही नक्की दररोज प्या. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे दररोज सकाळी चालणे किंवा व्यायाम करणे. आयुर्वेद जे आहे ते तुमच्या मनाची आणि शरीराची जे संतुलन आहे ते राखत असतं. आयुर्वेदानुसार तुम्ही तुमच्याची तुमच्या दिवसाची सुरुवात ध्यानाने करावी, ज्यामुळे तुमचं मन जे आहे ते प्रसन्न होण्यासाठी मदत होते आणि तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली होते. याचबरोबर तुम्ही दिवसभरातील पंधरा ते वीस मिनिट, कमीत कमी तीस मिनिट जर तुमचा व्यायाम केला किंवा तुम्ही चाललं जरी, चालणं हा सगळ्यात चांगला व्यायाम मानला जातो. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये पंधरा ते वीस मिनिट जरी तुमच्या शरीरासाठी चालायला किंवा व्यायामासाठी जर वेळ दिला तर तुमचं शरीर तंदुरुस्त राहणार आहे आणि मन देखील प्रसन्न होतं आणि बाहेरील नैसर्गिक वातावरणामध्ये फिरल्यामुळे मनशांती मिळते आणि शरीरसुद्धा तुमचं त्यानुसार तंदुरुस्त व्हायला मदत होते. याच्यामुळे तुमच्या कॅलरीज तर बर्न होतातच, पण पचन देखील चांगलं सुधारतं आणि त्यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. आता आपला चौथा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे शेवटचं आणि खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे जेवणादरम्यान खाणे टाळा. जसं की तुम्हाला मी सांगितलं, आयुर्वेदामध्ये या गोष्टीसाठी सक्त मनाई आहे. जेवणादरम्यान खाणं म्हणजे मध्ये आधे जे आपण सारखं सारखं खात असतो, दिवसभरातील तीन टाइम जेवणे हा म्हणजे आपला ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण, या व्यतिरिक्त अतिरिक्त जे एक्स्ट्राचं खाणं असतं ज्याला आपण स्नॅक्स वगैरे म्हणतो, हे खाणं टाळा. हे आयुर्वेदामध्ये या गोष्टीसाठी सक्त मनाई आहे.
कारण तुमच्या शरीराला सुद्धा एक्स्ट्राचा वेळाची गरज असते, जास्तीचा वेळ जो तुमच्या पचनक्रियेला सुधारण्यासाठी देण्याची गरज असते, तो वेळ जर तुम्ही तुमच्या शरीराला दिला तर ते चांगल्या पद्धतीने तुमचे एक्स्ट्राचे फॅट्स तयार झालेले, एक्स्ट्राची जी चरबी आहे ती जाळण्यासाठी चांगलं सक्षम राहतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरासाठी थोडा तरी वेळ दिला पाहिजे पचन चांगलं होण्यासाठी, सुधारण्यासाठी. म्हणून जेवणाच्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचं जे खाणं आहे ते कमीत कमी खा, त्याचं प्रमाण हळूहळू कमी करा आणि जमलं तर बंद करा. जे तुम्हाला काही गोष्टी खायच्या आहेत तर या तीन वेळेदरम्यानच तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचं पचन देखील चांगलं होईल आणि वजन देखील झटपट कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. तर आपला जो पहिला मुद्दा होता तो होता भूक लागल्यावरतीच खावा. दुसरं म्हणजे दररोज तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे. तिसरं म्हणजे रोज व्यायाम करा, स्वतःसाठी वेळ द्या, व्यायाम करा किंवा चाला, पण तुम्हाला हे डेली तुमच्या शारीरिक स्थिती चांगली राहण्यासाठी करणं गरजेचं आहे. चौथं आणि महत्त्वाचं आणि शेवटचं आपलं ते म्हणजे तो उपाय म्हणजे जेवणाच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही खायचं नाहीये, जेवणादरम्यान खाणं खाणं टाळणे. तर हे जर चारही उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पाळले, तुमच्या आयुष्यामध्ये रोजच्या जीवनामध्ये जर अवलंबले तर त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होणार आहे आणि तुमचं महिनाभरामध्ये पाच किलो वजन फक्त या चार गोष्टी फॉलो केल्यामुळेच होणार आहे. नक्कीच फॉलो करून बघा आणि आयुर्वेदामध्ये हे उपाय सांगितले आहेत, नक्की तुमच्या शरीरासाठी जास्त फायदेशीर ठरणार आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर. मी तुम्हाला भेटते अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.